नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी साधी सोपी म्हणजेच अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी पोहे यापासून अगदी झटकीपट सगळ्यांच्या आवडती अशी रेसिपी बनवतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी अर्धी वाटी इतके पोहे घेतलेत, जे आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तर तेच पोहे घेतले. आता हे पोहे आपण स्वच्छ पाण्याने असे धुवून घ्यायचे. बऱ्याच वेळा आपण रोजचे पोहे उपमा खाऊन कंटाळतो, अशा वेळी काय करायचा हा प्रश्न असतो. त्यावेळी तुम्ही वेगळी पण त्याच साहित्यापासून झटपट अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता. आता ह्यातलं बघा पाणी मी काढून टाकलं आणि त्यानंतर एक पाच मिनिटं हे असंच भिजायला ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पोहे छान मऊ पडले. तर ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण ज्या वाटीनं पोहे घेतले तर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतका हा रवा घेते. हा रवा तुम्ही जाड बारीक कसाही घ्या, फक्त हा रवा कच्चा वापरायचा. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे दही वापरूया. जर तुमच्याकडे दही नसेल तुम्ही तर एक लिंबाचा रस पण ह्याच्यामध्ये वापरू शकता किंवा मग ताक वापरणार असेल तुम्ही तर पाववाटी ताक पण वापरू शकता. आणि अगदी थोडंसं पाणी घालून आता आपण हे सगळं अगदी छान बारीक एकसारखं होईपर्यंत वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय अगदी छानपैकी मस्त अशी स्मूथ एकसारखी ही जी पेस्ट आहे तर ही तयार झालेली आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूयात. त्यासाठी इथं बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे वापरले. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा वापरला, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, अर्धा इंच मी आलं वापरले. त्यानंतर एक हिरवी मिरची वापरले. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तुम्ही थोडी जास्त पण मिरची वापरू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली. आता ह्यामध्ये मी एक मोठा चमचा पुदिना वापरते. तर मी हा वाळवून घेतलेला पुदिना आहे. जर तुमच्याकडे ओला किंवा ताजा पुदिना असेल तुम्ही तो पण वापरू शकता. त्यानंतर अगदी थोडीशी मी चिंच वापरली आणि थोडंसं पाणी घालून ही चटणी आता आपण चांगली बारीक करून घ्यायची. बऱ्याच वेळा आपल्याकडे ओलं खोबरं वगैरे नसतं, त्यावेळी तुम्ही पटकन अशी शेंगदाण्यांपासून चटणी बनवू शकता. आणि जर शेंगदाणेही नसतील तर तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी फुटाण्याची डाळ किंवा मग सुकं खोबरं पण ह्याच्यामध्ये वापरू शकता. तर ही चटणी बघा मी अशा पद्धतीनं बारीक अशी वाटून घेतली. ही चटणी आता मी एका वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण याला वरून फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा मी जिरे घातले. ते छान असे फुलले गेले की यामध्ये दोन ते तीन कढीपत्त्याची पानं घालायची आणि अशी मस्तपैकी गरमागरम ही खमंग फोडणी आपण ह्या चटणीवरती घालून घ्यायची. आपली अगदी झटकीपट आणि जुगाडू चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी छान लागते, थोडीशी चवीला मस्त आणि भन्नाट लागते. तर चटणी तयार आहे. तोपर्यंत दहा मिनिटं पण झाले होती आणि हा रवा पण चांगला फुलला आहे. मिश्रण घट्ट होतं म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. आता हे पुन्हा सगळं आपण चांगलंसं एकजीव करून घेऊयात. रवा जो आहे तो कच्चा वापरलेला असतो आणि तो चांगला भिजला गेला की रेसिपी पण चांगली बनते. त्यामुळे दहा मिनिटं आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं होतं.
तुम्ही बघू शकता आता हे ना जास्त घट्ट आहे किंवा जास्त पातळही नाही आहे, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये असं हे मी बॅटर जे आहे ते तयार करून घेतले. अगदी पातळ जर बनवाल ना तर ते एकदम थोडीशी वातूड बनते आणि अगदी घट्ट असं बॅटर ठेवाल ना तर त्याला म्हणावी अशी जाळी पण पडत नाही. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर अगदी दोन चिमूट मी खायचा सोडा वापरलाय. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही सोड्याच्या ऐवजी तर अर्धा चमचा याच्यामध्ये तुम्ही इनो पण वापरू शकता, त्यामुळे अगदी मस्त छान जाळी पडते. रेसिपी अगदी फ्लफी आहे, जाळीदार आणि हलकी फुलकी बनायला मदत होते. तर अगदी बघा मस्तपैकी असं हलकं बॅटर तयार झालेलं आहे. हे छानपैकी असं मिक्स करून घेतलं. आता पटकन आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी इथं बघा गॅसवरती मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला गरम करून घेतला. त्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता गॅस अगदी मोठा करून घ्यायचा. बॅटर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर बघा हे मी पळी भरून बॅटर अशा पद्धतीनं तव्यावरती घालून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने मी थोडंसं याला पसरवून घेतलं. लक्षात ठेवा हे खूप पातळ पण नाही बनवायचं आणि खूप जाडही नाही बनवायचं, थोडंसं मीडियम याच्यामध्ये हे बनवून घ्यायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा म्हणजे याला अगदी मस्तपैकी जाळी पडते. दोन ते तीन मिनटं झाली की मग गॅस मीडियम करायचा, म्हणजे अगदी छानपैकी शिजतो पण. पोहे असल्यामुळं हा dosa अगदी सॉफ्ट बनतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा दोन मिनिटांनंतर छान जाळी पडली की याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे अगदी मस्तपैकी हा dosa वरूनही शिजतो. दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतले, वरची बाजू छान कोरडी झाली. आता आपण याच्यावरती थोडंसं बटर टाकूया. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप, लोणी किंवा तेल कशाचाही वापर करू शकता, पण बटरमुळे ना एक छान टेस्ट लागते आणि अगदी मस्त चवीला लागतं. लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांना बटर आवडतं म्हणून मी बटरचा वापर केला. हे सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण ही जी काही जाळीदार आंबोळी करून घेतली ती छानपैकी पलटी करून दोन्ही बाजूने अगदी छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता काय सुंदर रंग आलेला आहे, अगदी छान जाळीदार, तितकीच हलकी फुलकी आणि मस्तपैकी ही जाळीदार आंबोळी तयार आहे. रोज तोच तोच nashta खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तुम्ही नक्कीच अशी वेगळी आणि काहीतरी छान म्हणून नक्की बनवू शकता. मुलांना टिफिनला किंवा मग संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला किंवा छानपैकी नाश्त्याला ही रेसिपी जरूर बनवा. मी आणखीन एक तुम्हाला ही जाळीदार आंबोळी बनवून दाखवते. पुन्हा गॅस मोठा केला, तेल लावून घेतलं, बॅटर पुन्हा छान मिक्स करून तव्यावरती एक पळी भरून बॅटर मी अशा पद्धतीने घालून घेतलं. दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर छान जाळी पडली गेली की गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून अगदी मस्तपैकी हा छान डाग पडेपर्यंत ही जाळीदार आंबोळी शेकून घ्यायची. बऱ्याच वेळा मुलं सकाळी सकाळी रोज आपण पोहे किंवा उपमा बनवला की नको गं आई, रोज तेच तेच काय बनवतेस, काहीतरी वेगळं बनव असा हट्ट करतात. आपल्याला पण काहीतरी वेगळं बनवायचं असतं, पण प्रश्न पडतो की काय वेगळं बनवू, मी काय करू. त्यावेळी अगदी साधी सोपी आहे, कमी साहित्यात बनते आणि अगदी पटकन पण बनते, त्यामुळे नक्की बनवा. घरी जर पाहुणे आले असतील त्यांना काही तुम्हाला वेगळं करून द्यायचं आहे तेव्हा पण तुम्ही ही नक्की रेसिपी बनवू शकता. तुम्हाला माझी आजची व्हिडिओ किंवा आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, त्यामुळे मला तुम्ही छान सपोर्ट करता.
आणि ही रेसिपी करून पाहिल्यानंतर ती कशी झाली हेही मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी गरमागरम जाळीदार अशा मस्तपैकी ह्या आंबोळ्या तयार आहेत, त्या पण अगदी मस्तपैकी जुगाडू चटणीसोबत. तर ही रेसिपी जरूर करून बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील अशा छान छान आणि अगदी साध्या सोप्या रेसिपीज रोज पाहायला मिळतील. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.